अम्मू मित्र मंडळ कल्याण पश्चिमतर्फे किल्ला राजगड देखावा बांधण्यात आला. अम्मू मित्र मंडळाद्वारे दरवर्षी दिवाळीमध्ये किल्ला देखावा बांधण्यात येतो. मंडळाचे हे तिसरे वर्ष असून मंडळात पस्तीस सभासद आहेत. कल्याण शहरातील नागरिकांनी मंडळाच्या राजगड किल्ल्याला भेट देऊन मंडळाच्या या स्तुत्य उपक्रमाची प्रशंसा केली.
नमस्कार, मी एक अमू मित्र मंडळचा सदा सदस्य. माझं नाव विकास विश्वकर्मा आहे आणि हा माझा सहयोग मित्र योगेश योगेंद्र शिर्के आणि आम्ही हा किल्ला राजगड बनवलेला आहे. आणि आम्ही अम्मू मित्र मंडळ हा आमचा नाव मंडळाचं नाव आहे आणि आमचा हा तिसरा वर्ष आहे. यावर्षी आम्ही रायगड किल्ला बांधलेला आहे आणि अशा प्रकारे सॉरी राजगड किल्ला बांधलेला आहे. मागच्या वर्षी आम्ही रायगड बनवला आहे, त्याच्या आधी आम्ही सिंधुदुर्ग किल्ला असा बनवलेला. तर अशा प्रकारे आमचं मंडळमध्ये कमीत कमी तीस ते पस्तीस लोक आहेत आणि हा किल्ला आम्ही कमीत कमी बावीस दिवसामध्ये बनवलेला आहे. आणि त्याच्याबद्दल माहिती अशी आहे की आम्ही हा कुठलाही पॉलिटिकल फंड जे बनवतो, किल्ला बनवतो, ते कुठलाही फंड न घेता स्वखुशीने आणि पर्स जी पोरं सगळी स्वखर खर्चाने आम्ही हा कॉन्ट्रीब्युशन करून हा किल्ला आम्ही बांधतो. आणि आम्ही हा किल्ला तब्बल राजगड बनवण्याचा हे हेतू होता की हा एक राजधानी, महाराजांची एक राजधानी नावाचा हा किल्ला आहे. आणि हा किल्लाचा माहिती अशी आहे का आम्ही प्रत्येक ठिकाणी आम्ही जे मेन मेन जागा आहे, जसं सुवेळा माची आहे, मागे पद्मावत माची आहे आणि इथे संजीवनी माची आहे, ते आम्ही जसं डिटेल मॅप बघितलं आहे, मॅप अनुसार बघून सोशल मीडिया यूट्यूब व्हिडिओज बघून बघून हे आम्ही सगळं बनवलेलं आहे. याच्यामध्ये आम्ही कमीत कमी माती वापरलेली आहे, शेणही वापरलेलं आहे, शाडू माती वापरलेली आहे. आम्हाला बावीस दिवस हे किल्ला बनवण्यात लागला. आम्ही याच्यामध्ये पूर्ण रांगोळी आणि स्प्रे पेंटिंग, म्हणजे ह्याच्यामध्ये कुठलाही असा पदार्थ नाही ज्या ज्याने हे किल्ल्याला आणि नैसर्गिकला हानी होणार असं काही पदार्थ आम्ही ॲड केले नाही. इवन आमचे जे घरं आहेत जे मी बनवलेले आहेत ते सगळे सॉफ्ट बोर्डने बनवलेले आहेत, म्हणजे पर्यावरणाला काहीही हानी होणार नाही असा मी हा किल्ला बनवला आहे. आणि हा किल्ला बनवण्याचा हेतू असा आहे का हे एक आपल्या लहानपणीची माहिती किंवा जी लहानपणीची आवट आठवण आहे जी लोकं विसरत चालले आहेत ते बनवायचा आम्हाला खूप हेतू होता आणि खूप इच्छा होती की पोरांमध्ये जागृत व्हावी. तर ह्या निमित्ताने आम्ही सगळी मोठी पोरं आहोत, छोटी पोरं पाहून, आणि आम्ही हा निर्णय घेतला की हा किल्ला बनवायला पाहिजे आणि लोकांना आपल्या संस्कृतीला वाढवायला पाहिजे.
नवीन युवा पिढीला तुम्ही काय संदेश देणार आहे?
आम्ही नवीन पिढीला हेच संदेश देतो का संदेश देणार आहे का हा किल्ला जो आपण बनवत आहे, आताची किल्ल्याची परिस्थिती बघितली तुम्ही तर सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. लोक येतात, दारू वगैरे पितात, सिगरेट पितात आणि ते जे जे बांधकाम केलेलं आहे त्याला उद्ध्वस्त करतात, धक्का वगैरे देतात, म्हणजे ते पाडायचा प्रयत्न करतात. तर ते न करता जर आपण आतापासून हे छोटे छोटे मिनिएचर बनवून जर सरकारला आपण आवाहन करतो का आम्हाला आमचा किल्ला पुढच्या भविष्याला दाखवायचा आहे, यंग जनरेशनला दाखवायचा आहे, तर आम्हाला हे असे असे मिनिएचर पण जर आम्ही प्रोत्साहन करू शकतो तर ते पुढे जाऊन कुठेतरी आम्हाला हे पॉझिटिव्ह भेटेल. म्हणून आमचा हे नवीन यु पिढीला आहे की आपली संस्कृती आपणच जपली पाहिजे, बाहेरचा कोण आपल्या संस्कृती जपायला येणार नाही आहे, हे आपल्यालाच जपायचं आहे. आणि आपण एक बोलतात ना यंग पिढी म्हणून हे सूचना देतो की जर आपण नाही जपलं तर बाहेरचं कोण येऊन जपणार नाही, आपल्या संस्कृती कोणच जपणार नाही आहे.
शासनाकडे काय आपली मागणी आहे?
आमची मागणी फक्त हेच आहे का आम्हाला आम्ही जे कार्य करतोय आम्हाला कार्याला प्रोत्साहन करा आणि जास्तीत जास्त जे किल्ले जे उद्ध्वस्त आहेत त्याला एक नियमित रूपने कमिटी बनवून त्याला जसं लोकांना दिसण्यासारखं असेल, म्हणजे लोक जाऊन तिथे गड किल्ल्याला जे आहे उद्ध्वस्त वस्तू बघतात, नवीन ज्या गोष्टी आहेत. आता आम्ही हा किल्ला बनवला आहे, हा काल्पनिक किल्ला म्हणजे तुम्ही बघाल का हे आधीचा किल्ला नाही किंवा आत्ताचा किल्ला नाही, आम्ही असं किल्ला बनवण्याचा प्रयत्न करतो का महाराज स्वतः आहेत तिथे, म्हणजे लोक बघतील का हा किस किल्ला अस्तित्वात असा होता. आम्ही हे प्रयत्न करतो. तर आम्हाला पण हीच इच्छा आहे भविष्यामध्ये सरकाराकडून का आपण हा किंवा किल्ला बनवला आहे तसंच हा थोडा राखावं, कारण की फ्युचर जनरेशनला हा किल्ला काहीतरी बघायला भेटेल. कारण की ऑलरेडी चारशे चारशे ते पाचशे वर्ष जुना किल्ला आहे, त्यात आपण क्लबला थोडाफार काहीतरी दिसायला भेटतं. मग अशा प्रकारे जर आपण हे छोटे छोटे जे मिनिएचर्स बनवले, किल्ले बनवले, लोकांना आव्हान केलं तर सरकारही थोडी ॲक्टिव्ह होईल आणि आमच्या जे संदेश आहे म्हणजे गड किल्ले साबूत राहिले पाहिजेत ते पुढे यंगर जनरेशनना भेटेल, काहीतरी भेटेल दिसायला.